अंबरनाथ नगरपरिषदेमध्ये निवडून आलेले सर्व 12 नगरसेवकांनी भाजपामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलाय. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी ही पत्रकार परिषद घेऊन ही माहिती दिली आहे. हे नगरसेवक सत्तेसाठी नाही तर विकासासाठी आमच्यासोबत आले आहेत. जनतेने येथील नगरसेवकांना निवडून दिलं होतं. त्यांनी जनतेला विकासाचं आश्वासन दिलं होतं. त्यामुळे हे नगरसेवक पक्षप्रवेश करत असल्याचं रवींद्र चव्हाण यांनी सांगितलंय. अंबरनाथ नगरपालिकेमध्ये भाजपसोबत जाण्याचा निर्णय काँग्रेसच्या नगरसेवकांनी घेतला होता. त्यामुळे त्या नगरसेवकांच्या निलंबनाची कारवाई काँग्रेस पक्षाने केली होती. त्यानंतर बुधवारी रात्री नगरसेवकांनी भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची भेट घेऊन भाजपामध्ये पक्षप्रवेश करण्याची तयारी दर्शवली. बुधवारी रात्री रवींद्र चव्हाण यांनी ठाण्यामध्ये पत्रकार परिषद घेत त्याबद्दलची माहिती दिली आहे. चव्हाण म्हणाले की काँग्रेसचे सर्व नगरसेवक, महिला आघाडी भाजपामध्ये प्रवेश करणार आहेत. हे नगरसेवक सत्तेसाठी नाही तर विकासासाठी आमच्यासोबत आले आहेत. जनतेने तेथील नगरसेवकांना निवडून दिलं होतं. त्यांनी जनतेला विकासाचं आश्वासन दिलं होतं. सरकार गतिमान पद्धतीने काम करत असल्याने जनतेला न्याय देता येईल. त्यामुळे हे नगरसेवक पक्षप्रवेश करत असल्याचं प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले.
नमस्कार. खरं तर आपणा सर्वांना माहीत आहे, अंबरनाथ नगर परिषदेच्या निवडणुका या 2 तारखेला, 20 तारखेला झालेला निवडणुकीचा निकाल आणि त्यानंतर निकालामध्ये करंजुले या नगराध्यक्ष म्हणून निवडून आल्या आणि त्या सगळ्या भागांमध्ये सातत्याने काम करणारे काँग्रेसमधील ही नगरसेवक हे मोठ्या संख्येने त्या ठिकाणी निवडून आले होते. त्यामुळे आज आपल्याला सर्वांना मला सांगायला आनंद वाटतो की आज सकाळपासून प्रेसमध्ये काही बातम्या सुरू झाल्या. सकाळपासून काही बातम्या सुरू झाल्या आणि मग त्या दृष्टिकोनातून आपल्या सर्वांना त्यामधली काही विषय हे सांगावेत त्या दृष्टिकोनातून आज बैठकीच्या निमित्ताने ठाण्यामध्ये आलो होतो. तर ठाण्यामध्येच रात्री आपण प्रेस घ्यावी तर थोडंसं ठरवलं. काँग्रेसमधून त्या ठिकाणून निवडून आलेले नगरसेवक हे सर्व, त्यांच्याबरोबर असणारी पूर्ण तिकडची काँग्रेसमधली टीम, महिला आघाडी, आजी माजी जे नगरसेवक आहेत आणि पूर्ण टीम ही भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी सर्वांनी प्रवेश केलेला आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला हे कळावं म्हणून त्यांचे बरोबर त्यांचे नेते प्रदीप पाटीलजी हे समवेत आहेत, त्यांच्याबरोबर असणारे काही सहकारी हे सुद्धा आहेत. त्यामुळे त्यांचा भव्य असा प्रवेश हा आम्ही माझ्या सवडीनुसार आज किंवा उद्या, कारण माझे कार्यक्रम पूर्णच्या पूर्ण लागलेले आहेत, त्यामुळे या एक दोन दिवसामध्येच त्यांचा जो प्रवेश आहे, त्यांचा प्रवेश जो आहे तो प्रवेश आम्ही सर्वजण करणार आहोत. हो, सर्वच्या सर्व नगरसेवक जे आहेत ते नगरसेवक हे भारतीय जनता पार्टीमध्ये आणि त्यांच्याबरोबर असणारे सर्व पदाधिकारी जे आहेत ते पदाधिकारी, सर्वच्या सर्व पदाधिकारी यांनी हे सर्व भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतात.
फक्त आम्ही अंबरनाथ शहराचा विकास झाला पाहिजे, योग्य नगराध्यक्ष निवडून आलेला आहे, जनतेचा कल आहे तो मान्य करायला पाहिजे. जनता पक्षाचे, भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक कमी असले तरी पण नगराध्यक्ष निवडून दिला ही महत्वाची गोष्ट असताना आम्ही विकासाच्या मुद्द्यावर चाललेलो आहे आणि जी लोकांची कामं अडचणीची राहिलेली आहेत ती सोडवण्याकरता मग आमच्याकडे पर्याय हा भारतीय जनता पार्टीला आम्ही आमचं समर्थन दिलेलं होतं आणि गट स्थापना केली होती, पण त्यानुसार आम्ही आमचा धर्म पाळलेला आहे. आणि आता आम्हाला असं वाटतं का पक्षात कुठे जावं तर आम्ही जिथे गट स्थापन केलेलं आम्हाला तिथेच जाणं आहे आणि आम्ही ते भारतीय जनता पार्टीला समर्थन आणि आज आम्ही त्यांच्यामध्ये आमची प्रवेश केलेला आहे. आणि आज आमचे प्रदेशाध्यक्ष म्हणून आम्ही माननीय आमचे चव्हाण साहेब यांच्याकडे इथे आलेलो आहेत आणि या दृष्टीने आम्ही विकासाकडे जो विकास करतो, आम्ही पुन्हा मी म्हणतो का अंबरनाथ शहर.